आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्र सरकारची टेलिकॉम संस्था भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण म्हणजेच TRAIने सर्व मोबाईल धारकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, मोबाईल फोनच्या वापरामुळे जग जरी जवळ आले असले तरी मात्र बऱ्याच तांत्रिक गोष्टीची योग्य ती माहिती नसल्यामुळे मोठे नुकसान देखील होऊ शकते. देशातील जवळपास सर्वच मोबाईल फोन वापरकर्त्यांना दिवसाला किमान 2 ते 3 फेक बनावट फसवणूक करणारे कॉल आणि मेसेज येतच असतात. यामध्ये प्रमोशनल जाहिरात call, loan offers, bank offers, एखादी स्कीम संबंधित किंवा खोटे व फसवणूक करणारे मेसेज कॉल असतात. बऱ्याचदा अशा फेक बनावट कॉल व मेसेजच्या माध्यमातून देशभरातील अनेक मोबाईल वापरकर्त्यांची म्हणजे मोबाईल धारकांची व सर्वसामान्य नागरिकांची हॅकरकडून अर्थात सायबर चोरट्यांकडून मोठी फसवणूक करण्यात आलेली आहे. कितीतरी लोकांची बँक खाती रिकामी करून त्यांना हजारो लाखो रुपयांचा गंडा घालण्यात आला आहे. अशातच केंद्र सरकारची संस्था भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात TRAIने देशातील जवळपास 120 कोटी मोबाईल वापरकर्त्यांना एक चांगली व दिलासा देणारी बातमी दिली आहे. Telecom Regulatory Authority of India म्हणजेच trai लवकरच नवीन अद्ययावत dnd 3.0 app म्हणजेच do not disturb 3.0 हे नवीन ॲप लॉन्च करणार आहे. सरकारने बनवलेले हे नवीन ॲप नावाप्रमाणेच तुम्हाला स्पॅम, बनावट फेक कॉल आणि मेसेजपासून वाचवणार आहे, तुमची यापासून सुटका करणार आहे. मोबाईल युजर्सचा अनुभव सुधारण्यासाठी या ॲपमध्ये बरेच उपयुक्त फीचर्स जोडण्यात येणार आहेत. TRAIने सर्व भागधारकांना या ॲपच्या नवीन आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI फीचर्सची तांत्रिक चाचणी करण्याचे निर्देश दिले आहेत. भागधारकांकडून या सर्व टेक्निकल टेस्ट पूर्ण झाल्यानंतर सुमारे 2 महिन्यात हे नवीन dnd 3.0 app launch केले जाईल. भारतीय टेलिकॉम कंपन्यांनी A1 spam filter launch केल्यानंतर आतापर्यंत जवळपास 800 संस्था व 18 लाखाहून अधिक मोबाईल नंबर बंद केली आहेत, म्हणजेच 18 लाखाहून अधिक मोबाईल नंबर ब्लॉक करण्यात आली आहेत. टेलिकॉम ऑपरेटर AI फिल्टरद्वारे नेटवर्क स्तरावर फेक बनावट कॉल ब्लॉक करत आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.